अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आजचा स्वामी संदेश आपल्याला काय सांगतात ते आपण पाहूयात. असलेल्या गोष्टींमध्ये रमता आले की नसलेल्या गोष्टींचीही हुरहुर लागत नाही, असे आपले स्वामी माऊलींचे विचार आहेत. आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर कष्टाने काढावीच लागते. सोड माणसा हाव आगळी, भूत दया बाळग तुझ्या तूच अंगी. ध्येयापर्यंत प्रवास करताना जगलेले क्षण अनमोलच असतात. मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारांनी मनुष्य अधिक शोभून दिसतो. तू बघ उघडुनी दार, अंतरंगातले देव घावेल का? असेल नसेल कोणी तुझे, तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल हा एक दिवस तुझा, तू स्वतःवर विश्वास ठेव. आपले स्वामी सांगतात. त्याआधी आपल्या कमेंटद्वारे ओम नव सहस्त्रनाथाय सहस्त्रमूर्तीय सहस्त्रपदा शिरोरू पाहावे सहस्त्रममे पुरुषाय नमः श्वासते सहस्त्रकोटी योग धारुण्य नमः असेच आपल्या स्वामींचे कोणतेही मंत्र नक्कीच कमेंट करावे. आनंदाचे दान देईल, संकटात धाव घेईल, सारी सुमने श्वासांची स्वामीचरणी मीच वाहिली. स्वामी आपल्याला सांगतात, गुरुपौर्णिमेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर भगवान विष्णूची पूजा करावी. पिवळी फुले, फळे, अक्षता, चंदन, पंचामृत, तुळशीची पाने, बेसनाचे लाडू अर्पण करा. विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू चालिसेचे पाठन करा. आरती करावी. त्यानंतर जीवनात प्रगती आणि सुख समृद्धीसाठी श्रीहरीची प्रार्थनाच करावी. तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे त्या दास. स्वामी आपल्याला सांगतात, संधी मिळेल तुलाही, लगेच तू हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू एकदा खचू नकोस. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच थोडे. नाही नाही म्हणून उगाच कुढत तू बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात जर, स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडू छाती, दोन हात करत चल. विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. संधी मिळेल तुलाही. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत ना डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरुमाऊली आहेत आपल्या मार्गदर्शनाला. जरा का थोडेही भरकटणार, माऊली लगेच आपल्याला डोळे वाटणार. हाताशी धरलाय आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला. ब्रह्मांडी थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, अनंत जन्माचे पुण्य आले फळाला. जसा आईचा आधार आपल्या तहान्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहेत ना डोके ठेवायला. नाम घेतले की संकटे येणार नाहीत, पैशाचा ढीग पडेल असे नाही, परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री स्वामी समर्थ भगवंतांच्या नामस्मरणाने मिळेल. आपली सगळे धडपड समाधान मिळवण्यासाठीच असते ना, तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा नाम जप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा. तुझ्या अंतर्म्यात आहे मी, तुला कधीच मी हरू देणार नाही. स्वामी आपल्याला सांगतात, आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखंच करत राहिलं पाहिजे. थोर उपकार तुझे श्री स्वामी समर्था, आधार तूच श्री स्वामी समर्था. तू दाता, तू विधाता, तू कारण, तू करता, तू माता, तूच पिता, तूच बंधू, तूच सखा. आम्हावरी राहू दे स्वामी राया तुझी दया, हीच विनंती तुझ्या चरणी स्वामी समर्था. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय, दुसऱ्याचं भलं झालेली पाहण्याची ताकद आपल्यात असलीच पाहिजे. पेढा कसाही किंवा कुठल्याही बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याचप्रमाणे नामस्मरणही कसेही किंवा कुठेही केले तरी ते स्वामींना पोहोचतंच. म्हणून बोला श्री स्वामी समर्थ. सत्याच्या वाटेवरती चालत असताना एकटे पडलात तरी चालेल, पण चुकीच्या गोष्टींचे समर्थन करणाऱ्या गर्दीमध्ये तुम्ही कधीच मिसळू नका. स्वामी आपल्याला सांगतात, घरासमोरील गाड्या आणि रुबाबाला श्रीमंती समजू नका. घरातील म्हातारी माणसं हसताना दिसली की समजून जा, घर श्रीमंतच आहे. स्वामींचा आशीर्वाद असेल तर वेळ काय, नशीब पण बदलू शकते आपले. का भरकटत आहेस तू, सावर तू स्वतःला, मी तुझाच आहे रे, ठणकावून सांग तुझ्या तूच मनाला. स्वामींवर विश्वास ठेव, कधी ते सुद्धा भेटतं ज्यांची आपण कधी अपेक्षा सुद्धा केलेली नसते. स्वामी बोलतात, सुखासाठी कुणापुढे हात पसरू नको, वेळ जाईल त्यापेक्षा तू दुःखांशी दोन हात कर, चांगली वेळ तुझी निश्चितच येईल. हे जे झाले ते होते, जे होणार आहे ते चांगल्यासाठीच होणार आहे. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो बरं का. अपेक्षा स्वामींपासून ठेव, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल ते सांभाळतील, पूर्ण मार्ग सापडत नसेल तर ते दाखवतील ते सुद्धा, अश्रू थांबत नसतील तर ते पुसतील. फक्त स्वामींवर तू आतुरतेने साद घाल.
स्वामींवर विश्वास ठेव. तुम्हाला स्वतःला कळत नाही तितके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला नक्कीच पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून तर मी तुमच्या पुढे मागे चालतो. काम करीत असताना सुद्धा उगाच इतर विचार मनात येताच ना, मग तसेच नामस्मरण करायला कोणती तुमची अडचण आहे? यात दुसरे विचार करण्यापेक्षा भगवंतांचे नाम घ्यावे हे बरे नाही का? स्वामी आपल्याला विचारतात, अति आनंदी असताना आणि अति दुःखी असताना कधीच निर्णय घेऊ नका, कारण या दोन्ही परिस्थितीला तुम्ही योग्य निर्णय नाही घेऊ शकत. तुम्हाला स्वतःला कळत नाही तितके मला कळते. फक्त निमित्त साफ ठेव. दिवस सगळ्यांचेच बदलत असतात. आपल्यावर विनांत असल्या माया विश्वास असणाऱ्या स्वकीयांचा आपण विश्वासघात केला की आपला विनाश होणार हे निश्चितच आहे. तुझ्या अगोदरही कोणी नव्हते, तुझ्या नंतरही कोणी नसेल. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझी श्रद्धा फक्त फक्त श्री स्वामी समर्थ तुमच्याच चरणी असेल. स्वामी सांगतात, सदा सर्व काळ डोळा दिसतो तुझी दिव्यमूर्ती, सदैव एक येवी तुझीच कीर्ती, नाही अधिक मागणे नाही दुजी आस, तुझिया पायी दे जन्मोजन्मी हाच वास. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता देखील येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपले श्रद्धा विश्वास अटूट असला पाहिजे. आयुष्यभर कोणीच सोबत नसते. हे सर्व क्षणानुबंध आणि मनाच्या जन्माचे भोग आहेत. कोणीही तुम्हाला विनाकारण त्रास नाही देत आणि विनाकारणही प्रेमही नाही करत. यामुळे नेहमी सांगत असतो, कर्म नीतिमत्ता नीट ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. स्वामी आपल्याला सांगतात, नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो. घरातून बाहेर पडताना आपल्या देवघरातील देवाला नमस्कार करूनच बाहेर पडा आणि घरी परत आल्यावरही देवांचं दर्शन घ्या, कारण तो भगवान तुम्ही घरी यायची वाट पाहत असतो. आपल्या घरी असा नियम बनवा की जेव्हा कधी तुम्ही घरातून बाहेर पडता तेव्हा देवासमोर क्षणभर थांबून हे परमेश्वरा तुम्हीही माझ्यासोबत चला असं म्हणा, कारण तुमच्या हातामध्ये भलेही लाखांचं घड्याळ असेल, परंतु त्यावर दाखवणारी वेळ ही फक्त त्या भगवंतांच्याच हातात असते.
स्वामी आपल्याला सांगतात, नित्य स्मरावे स्वामींना, दत्तस्वरूप ते निरंकार. रोज विसरावा तो अहंकार, काम क्रोध करतो सर्वनाश, अतिलोभात होतो विनाश. हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवा स्वामी सुख ते परमार्थ. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलले तो होईल दुःखी. समर्थ नामास रोज स्मरावे, मायबापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एकवार, स्वामी नावात सुख ते अपरंपार. रात्रीच्या सागरात मनसोक्त डुंबताना हाती लागलेल्या विचारांच्या शिंपल्यात तुझ्याच आठवणांचे मोती गवसतातच. स्वामी आपल्याला सांगतात, मनातला कचरा रोज साफ केला पाहिजे. तो कुठल्या झाडूने नाही तर देवाच्या नामजपाने झाडला जातो. आता हा कचरा कुठला? तर पहिली मीपणा, दुसरा अहंकार, गर्व, वासना, काम, क्रोध, लोभ, मत्सर असे हे अहंकाराचे प्रकार आहेत. सगळेच धडे पुस्तकात मिळत नाहीत. असंख्य धडे तर आयुष्यच आपल्याला शिकवून जाते, असे आपल्या स्वामी माऊलींचे विचार. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही. कारण आपल्या बघण्याकडून आपल्या बोट जग बदलायला काही वेळ लागतो, पण आपली माणसं बदलायला क्षण देखील पुरेसा असतो. हक्क गाजवण्याअगोदर नात्याची कर्तव्ये पार पाडायला शिकले म्हणजे तेव्हा त्या हक्काला किंमतच असते. स्वामी आपल्याला सांगतात, योग्य वेळी योग्य व्यक्तीकडे व्यक्त होता आलं की आयुष्य तडजोड वाटत नाही. दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात नव्हे, एकटं प्रत्येकाला वाटतं. अडचणी सर्वांना येतात, गोंधळतात, सारेच अडकतात, स्वतःला एकटंही सारेच समजतात. दुःखात एका सोबतीची गरज सर्वांना असते. प्रत्येकाला त्याला समजून घेणारी, साथ देणारी व्यक्ती हवीच असते. आणि माहिती आहे, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक व्यक्ती नक्की येते जी पूर्ण जगाच्या वेळी असते. निष्क्रिय माणसं आणि अतिअहंकारी माणसं शेवटी एकटीच पडतात. आपल्या ह्याच स्वभावापायी आपण एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करतील नाहीत. आणि तरीही त्यापैकी काहींचं नशीबच इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतात. त्यामुळे आपलं आजवर काहीच चुकलेलं नाही अशा समजुतीत ते आपला आळस आणि अहंकार दोन्ही जतन करतात. माणसाला जर रस्त्यावर तहान लागली तर तो पाणी मागायला बंगल्यात न जाता झोपडीत बरं का जातो? कारण त्याला माहिती आहे, आपल्याला पाणी फक्त झोपडीतच मिळेल, मोठ्या बंगल्यात नाही. कारण झोपडी छोटी जरी असली तरी त्यात माणुसकी बंगल्याच्या कितीतरी पटीने जास्त आहे. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टी लोक म्हणतात की ते तुला कधीच जमणार नाही. आपल्यावर जळणारी माणसं समोर असली की काम करायला अजून मजा येते. हातोड्याचा घाव सोसताना दगडाला कधी खंत वाटत नाही, कारण त्यानंतर प्राप्त होणाऱ्या देवपणामुळे येणाऱ्या कित्येक युगापर्यंत सारं जग त्याच्यासमोर नतमस्तक होणार असतं.
जुनी लोक भावनिक होती तेव्हा नाती जपत होती. नंतर लोक प्रॅक्टिकल झाली, नात्यांचा फायदा उचलू लागली. आता लोक प्रोफेशनल झाली, फायदा असेल तरच नाती ते बनवू लागले. जगातला सर्वोच्च आनंद निर्भयतेत आहे आणि माणसाला निर्भय करण्याचं सामर्थ्य फक्त स्वामी प्रेमातच आहे. मनासारखं नातं मिळायला दोन मनांना कधी जुळायला लागतं. बोललेलं गेलं त्याहूनही जादा न बोललेलं कळायला लागतं. स्वामी आपल्याला सांगतात, झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निसटावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगीच भ्रमात आहोत की आपण वर्षावर्षाने मोठे होत चाललोय. वेळ, तब्येत आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण ह्या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते. स्वामी आपल्याला सांगतात, नाती तीन प्रकारची असतात. एक रक्ताची, दुसरी मानलेली आणि तिसरी नात्यापलीकडची. संकटप्रसंगी जिथं काही रक्ताची नाती कामी येत नाहीत ना, तिथे मानलेली नाती संकट विनाकारण्यास मदत करतात. आणि जिथं रक्ताची आणि मानलेली नाती नेमकी जवळ नसतात तिथं नात्यापलीकडचे सगेसोयरे मदत करतात. ज्यांच्याशी तोंड ओळखीशिवाय पुरती ओळखली नसते. म्हणून माणसानं आयुष्यात रक्ताच्या व मानलेल्या नात्यांसोबतच नात्यापलीकडचे सगेसोयरेही जमवले पाहिजेत, ज्यांचा चांगला अनुभव आयुष्यात एकदा तरी येतोच. आयुष्य कोणासाठीही थांबत नाही. नवनवीन माणसांशी बोलणं होतं, काही जुन्या माणसांशी बोलणं बंद होतं. नवीन नाती जोडता जोडता कित्येक जुनी नाती तुटून आणि तुटून जातात. आपल्या आयुष्यात आपल्यासाठी कोण महत्त्वाचं आहे ह्याचा विचार करताना कोणासाठी आपण महत्त्वाचे आहोत याचाही विचार करावा लागतो. स्वतःचं मन जपताना दुसऱ्याचं मन दुखावलं जाणार नाही ह्याची काळजी मात्र घ्यायला हवी. तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन स्वामी संदेशासह.